मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच साधी माणसं ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. जगात चांगली आमची सांगली असा आत्मविश्वासाने मिरवणाऱ्या सांगली शहरात या मालिकेची गोष्ट घडते. मीरा आणि सत्य या मालिकेतील मुख्य पात्र आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री शिवानी बावनकर आणि सहकुटुंब सहपरिवार या मालिकेतून घराघरात पोचलेला पशा म्हणजेच लोकप्रिय अभिनेता आकाश नलावडे या मालिकेत मीरा आणि सत्याची भूमिका साकारणार आहेत. एकाच गावात राहत असले तरी स्वभाव मात्र टोकाचे. मीरा स्वभावाने अतिशय सकारात्मक, सहनशील आणि संपूर्ण कुटुंबाचा विचार करणारी. घरची परिस्थिती बेताची असली तरी हेही दिवस सरतील असा आत्मविश्वास बाळगणारी. तर सत्य आणि नशिबाचा 36चा आकडा. डॉक्टर व्हायचं त्याचं स्वप्न होतं, पण गॅरेजमध्ये मेकॅनिकलचं काम करतो. स्वतःच्या धुंदीत राहणारा. अशा या विभिन्न स्वभावाच्या मीरा आणि सत्यामध्ये नियती कोणता खेळ करणार याची गोष्ट म्हणजे साधी माणसं ही मालिका. तर साधी माणसं या नव्या मालिकेच्या प्रोमोवर कलाकार मंडळीसह नेटकरी सुद्धा भरभरून शुभेच्छा देत आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.